नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमो नमः. श्री गोकर्ण महाबळेश्वराय नमो नमः. श्री त्र्यंबकेश्वराय नमो नमः. श्री नवनारायणाय नमो नमः. श्री नवनाथाय नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमशांताय दिव्याय सत्यधर्मपरायणे स्वानंदामृततृप्ताय श्री वामनदेव गोळवणी स्वामी महाराजाय नमो नमः. श्री लोकनाथ तीर्थ स्वामी महाराजाय नमो नमः. श्री सद्गुरु योगीराज श्री वासुदेवानंद सरस्वती टेंभे स्वामी महाराजाय नमो नमः. श्री गुरुदेवाय नमो नमः. श्री गुरु शरणम. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं वंदातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं तं सद्गुरुं नमामि. अज्ञानान्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकयाः चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमो नमः. ध्यानमूलं गुरुमूर्तिं पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा. श्री सद्गुरु योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री सद्गुरु योगीराज श्री गजानन स्वामी महाराज की जय. ओम शांती शांती शांती. ब्रह्मणो ब्रह्मकृत ब्रह्म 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 विवर्धना ब्रह्मविद ब्रह्मज्ञो ब्रह्मी ब्राह्मणो ब्रह्मप्रियाः. ऐसी ब्रह्मीची स्थिती जी गतींची गतींसी गती अमूर्ताची मूर्ती होऊन ठाके. गुरुमाता गुरुपिता गुरु अमुची कुलदेवता जो गुरु पूजे परवता मार्गुनेने. ज्ञानेश्वरीच्या 13व्या अध्यायाती श्रीमद भगवद्गीता, गीतेचं ट्रान्सलेशन म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी धर्मग्रंथामध्ये विश्वसम्राट वैष्णव संत, धर्मसम्राट, विश्वसम्राट, विश्वाची माऊली ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. 13व्या अध्यायातील श्रीमद भगवद्गीता धर्मग्रंथातील विश्ववंदनीय असणारा धर्मग्रंथ, अवर्णनीय ब्रह्म साक्षात्काराचा, ब्रह्मविद्येचा परिपूर्ण धर्मग्रंथ, ग्रंथातून संत ज्ञानेश्वर माऊली 13व्या अध्यायातील 445 क्रमांकाच्या श्लोकातून, श्लोक क्रमांक 445, 13वा अध्याय. गुरुमाता गुरुपिता गुरु आमची कुळदेवता, जो गुरु पूजे परवता मार्गुनेनो. गुरूंची पूजा, पूजा कुणाची? गुरूंची. नवलांकराची गुठी विशेषण लागी युक्ती काही, सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. संकटातून मुक्त होण्यासाठी, जीवनमुक्त होण्यासाठी जीवनमुक्ती विवेक धर्मग्रंथ प्रत्येक मुमुक्षु साधकांनी वाचनीय आहे, वंदनीय आहे, चिंतनीय आहे. प्रासादिक मनन चिंतन निज ध्यासन ध्यान धारणा योग समाधी अवस्थेपर्यंत घेऊन नेणारा, घेऊन जाणारा, परलोकी निवास करणारा, जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका करून देणारा, आत्म्याचा उद्धार करणारा धर्मग्रंथ आहे जीवनमुक्ती विवेक. प्रत्येक मुमुक्षु साधकांनी चिंतनीय विषय धर्मग्रंथ अवश्य वाचन करावा, चिंतन करावं, ब्रह्म साक्षात्कार करून घ्यावा. ब्रह्म जीवनाचा ब्रह्म ओळखणं महत्वाचं आहे. शेवटची पाळी एका मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका करून घेण्यासाठी मनुष्य योनी आहे. देह हे पाचाचे झाले, कर्माचे गुणी गुंतले, भवतसे चाकी सुजले जन्म मृत्यूच्या. पंचमहाभूतांनी बनलेले मानवी शरीर, मानवी देह, नरदेह पंचमहाभूतात्मक आहे. आपण माणसे भूतासारखे वागून राहिलेले. भूत मात्रात कणाकणात परमेश्वर भरलेला आहे, चैतन्य शक्ती भरलेली आहे. कणाकणात, घटाघटात, प्रत्येक अणु परमाणू अणु रेणू मध्ये ब्रह्म भरलेले आहे. परिपूर्ण ब्रह्म आहे, अविनाशी आहे, अद्वय आहे, अनंत आहे, चिदघन आहे, चिरंतन आहे.
निर्गुण ब्रह्म आणि सगुण ब्रह्म, ब्रह्माची दोन रूपी आहेत. पहिले रूप निर्गुण, निराकार, चिदघन, चित शक्ती, चिदघन आनंद. आणि सगुण रूप म्हणजे ब्रह्माचं, परब्रह्माचं रूप निर्गुण आणि सगुण. निर्गुण पहिले रूप, दुसरे रूप सगुण ब्रह्म. निर्गुण ब्रह्म आणि सगुण ब्रह्म परब्रह्माची दोन रूपे आहेत. ब्रह्म कशाने प्राप्त होईल? ब्रह्म कशाने जाणता येईल? ब्रह्म जानामी स ब्राह्मणा. ज्यांनी ब्रह्म जाणले, ब्रह्म साधा ब्रह्म सदा ब्रह्म साधा आचार, जेणे ब्रह्म साधिले त्यासी म्हणावे द्विज. ज्यांना ब्रह्म साक्षात्कार झालेले, ज्यांनी ब्रह्म जाणले, ब्रह्म ओळखले, ब्रह्म शोधले, ब्रह्म स्वरूपाची प्राप्ती करून घेतली, ब्रह्मविद बनले, ब्रह्म साक्षात्कार ज्यांना झालेला आहे, अनुभव गुरु ज्ञान देतात, सद्गुरू अनुभव देतात. लौकिक ज्ञान वेगळं, पुस्तकी ज्ञान वेगळं, अनुभविक ज्ञान वेगळं आणि गुरुमुखातून आलेलं ज्ञान साधन वेगळे. गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय गती नाही, गुरुशिवाय जीवनाला दिशा नाही, गुरुशिवाय मोक्ष प्राप्ती नाही, गुरुशिवाय जीवनमुक्ती अवस्था नाही. मुक्त होण्यासाठी नीती धर्माचं पालन करावे लागते. आधी नीती, नंतर भक्ती, नंतर मुक्ती. तुका म्हणे मुक्ती परी नेनेली नोवरी आता दिवस अवसरी. चारी खेळीमेळी 4 दिवसाचंच आपले जीवन आहे. जीवन क्षणभंगूर आहे, पण अनमोल किमतीचा. आपलं जीवनकाल, जीवनपट कसं निर्माण करावं? चारित्र्य संपन्न जीवन असावं, चारित्र्य भ्रष्ट जीवन नसावं. आचार ह परमो धर्म. मानवी जीवनात आचरणाला महत्व आहे. अगोदर चरित्र, चरित्र ते उच्चारावे. जसे गोकुळी कृष्ण भगवंतांनी बाल्यावस्थेत गोपाळ कृष्णांचं चरित्र वंदनीय, चिंतनीय, प्रासादिक आहे. रामाचं जीवन, रामचरित्र, मानसगान, तुलसी रामायण, अध्यात्म रामायण, भावार्थ रामायण. सातवा अवतार सूर्यवंशातला सातवा अवतार प्रभू रामचंद्रांचं जीवन अतिशय आचरणीय आहे, चिंतनीय, वंदनीय, ब्रह्मपदाची प्राप्ती करून देणार आहे. विष्णूंचा अवतार, सातवा अवतार प्रभू रामचंद्रांचा महाविष्णूचा अवतार आहे, सातवा अवतार. रामायण प्रत्येक घराघरामध्ये, घरोघरी रामायण प्रकाशित झालं पाहिजे. रामायणाचं आचरण केले पाहिजे. आचरण करण्याचा ग्रंथ म्हणजे वाल्मिक ऋषींनी लिहिलेले रामायण धर्मग्रंथ वंदनीय आहे. राम जागृत झाला पाहिजे. कृष्ण चरित्राचं चिंतन करावं, पण कृष्ण चरित्राचं अवलोकन करावं, पण कृष्णासारख्या खोड्या करू नये. कृष्णाने खोड्या केल्या नाही. गंभीर अर्थ आहे कृष्ण चरित्रामध्ये. कृष्णांचं चरित्र वंदन करावं, वंदनीय आहे कृष्ण भगवंताचा सुद्धा. नारायणाचा अवतार आहे, महाविष्णूचा अवतार आहे, आठवा अवतार श्रीकृष्ण गोपाल श्रीकृष्ण भगवंताचा आहे. द्वारकेचा राणा पांडवा घरी, धर्माचरण कधीही सोडू नये. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानिनम तत्वदर्शिना. तत्वदर्शी योगी पुरुषांची सेवा करावी. तत्वदर्शी ब्रह्मवेत्तेला श्रोत्री व ब्रह्मनिष्ठ सद्गुरूंनाच शरण गेले पाहिजे. शरणागती पत्करली पाहिजे. कोणाची शरणागती पत्करावी ही जीवाला कळावी आणि त्यासाठी ज्ञानाची गरज आहे. नीती धर्माचं अधिष्ठान प्रभू रामचंद्र भगवंताचं रामायणाचं अधिष्ठान आहे. रामायणातील पात्र गृहस्थी धर्मासाठी प्रत्येक जीवाला अनुकरणीय आहे, पूजनीय आहे, वंदनीय आहे. रामायणाचं आचरण घरोघरी झाले पाहिजे. तर जीवनाचं सार, जीवनाचं ब्रह्म म्हणजे रामायणाचं आचरण, नीती धर्माचं पालन, एक वचनी, एक पत्नी, एक बाणी, अखंड कर्मयोगी प्रभू रामचंद्र प्रभू, सत्यधर्माचा विजय, नीती धर्माचा विजय, कुटुंबातील प्रत्येक नात्याचं आदर्श व्यक्तिमत्व प्रभू रामचंद्रांचं, रामायणाचं आचरण प्रत्येक घरोघरी झाले पाहिजे, असले पाहिजे. एक वचनी, एक पत्नी, एक व्रती, तपोनिष्ठ सूर्यवंश कुळाचा उद्धार करणारं सामर्थ्य प्रभू रामचंद्रांचं आहे. भावार्थ रामायण वाचनीय, भावजागृतीला महत्व आहे. जिवंत भाव ठेवला पाहिजे, जिवंत भाव असला पाहिजे, जिवंत भावनेने जीवन जगता आले पाहिजे. जीवन हे अनमोल आहे, क्षणभंगूर जरी असेल पण अनमोल जीवन आहे. जीवनाचं सार्थक कशाने होईल? ब्रह्मप्राप्तीने. ब्रह्म हे ओळखले पाहिजे. मना मुंडा मग ब्रह्मधुंडा, मनाचं मुंडन करावं लागते. मनावर नियंत्रण ठेवावे लागते. मनावर धर्मशास्त्राचा, चारित्र्याचा अंकुश असला पाहिजे.
मनावर सच्चारित्र्याचा अंकुश ठेवता आला पाहिजे. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश, नित्य नवा दिस जागृतीचा. नित्य सर्वकाळ जीवन जगताना दैनंदिन जीवनामध्ये मनावर नियंत्रण ठेवता आले पाहिजे, नियंत्रण असले पाहिजे, नियंत्रण कळले पाहिजे, मन ताब्यात ठेवता आले पाहिजे, मन ताब्यात असले पाहिजे. सगळे खेळ मनाचे आहेत. मनैव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो. मनच बंधनाला कारणीभूत आहे, मनच मोक्ष प्राप्तीला, मुक्तीला कारणीभूत आहे. सगळे मनाचे खेळ आहेत. अनंत बुद्धीचे तरंग क्षणाक्षणा पालटती तरंग. मन स्थिर कॉन्स्टंट असले पाहिजे, कॉन्स्टंट ठेवले पाहिजे, ठेवता आले, कॉन्स्टंट ठेवता आले पाहिजे. मन स्थिर करता आले पाहिजे, अस्थिर ठेवता कामा नये. मन अस्थिर होऊ नये. मनाची स्थिरता, मनाचा शोधन. आपण शोधन कशाचे करतो? कर्माचं नियंत्रण कोण करतं? मन, बुद्धी. मन, बुद्धी, चित्त, मन, बुद्धी, चित्त, अहंकार म्हणून अंतःकरण बनत असते. अंतःकरणात चार गोष्टी लागतात: मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार मिळून अंतःकरण चतुष्टय, साधन चतुष्टयामध्ये सांगितलेले. अंतःकरण शुद्धीला महत्व आहे, भावशुद्धीला महत्व आहे, मनशुद्धीला महत्व आहे, चित्तशुद्धीला महत्व आहे, शुद्ध बुद्धीला महत्व आहे, शुद्ध आचरणाला महत्व आहे. स्वधर्म स्वकर्तव्याचं पालन, नीतिधर्माचं आचरण, नीतिधर्माचं तंतोतंत काटेकोरपणे पालन केले पाहिजे, पालन करता आले पाहिजे, पालन ठेवले पाहिजे. धर्माची मर्यादा, नीतिधर्माची मर्यादा उल्लंघन करता कामा नये, सुटता कामा नये. नीतिधर्माचं आचरण प्रभू रामचंद्रांनी केलेले आहे. रामायणातील प्रत्येक पाठ मातृभक्ती, पितृभक्ती, बंधुभक्ती, धर्मपत्नीचं आचरण कसं होतं? एकनिष्ठ भाव. भगवंताला सुद्धा खूप त्रास झाला, संकटातून जावं लागले, पण एकवचनी आदर्श जीवन, जीवन चारित्र्य, चारित्र्य संपन्न जीवन जगता आले पाहिजे, असले पाहिजे, ठेवता आले पाहिजे. नीती धर्म हा परमार्थाचा, भक्ती मार्गाचा, मुक्तीचा, मोक्ष प्राप्तीचा, परमात्मा प्राप्तीचा, ब्रह्मप्राप्तीचा पाया आहे, फाउंडेशन आहे. चारित्र्य संपन्न जीवन असले पाहिजे, बनवले पाहिजे, घडवले पाहिजे. प्रयत्न आले, प्रयत्न अंती परमेश्वर, प्रयत्न.